नमस्कार मित्रांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन हजार चोवीस करता पंचवीस टक्के अग्रिम खालील पिकांना मंजूर करण्यात आली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यात सोयाबीन, कापूस व तूर या पिकांसाठी पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आले असून तातडीनं रक्कम वर्ग करण्याचे आदेश सर्व पीक विमा कंपन्यांना राज्य सरकारने दिलेले आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार चोवीस अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अर्थात मिड सेशन अशी अधिसूचना लागू करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस टक्के अग्रिम खालील जिल्ह्यांना मंजूर करण्यात आला असून रक्कम वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यात बुलढाणा, वाशिम, नाशिक, नांदेड, नगर, सांगली, कोल्हापूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, धाराशिव, सातारा, पुणे, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आली असून येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती आता राज्य सरकारनं दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.